खडकपूर्णाचे एकोणावीस तर पेनटाकळी प्रकल्पाचे नऊ दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यात कालपासून अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदी नाल्या दुथडी भरून वाहत आहेत. देऊळगाव राजा तालुक्यात वाहणारी खडकपूर्णा नदीवरील जिल्ह्यातील सर्वात मोठे संत चोखासागर अर्थात खडकपूर्णा प्रकल्पाचे एकोणावीस दरवाजे पन्नास सेंटीमीटरने उघडण्यात आले असून नदीपात्रात शेहेचाळीस हजार आठशे चौपन्न घनफूट प्रति सेकंद पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर मेहकर तालुक्यात पैनगंगा नदीवरील पेनटाकळी प्रकल्पाचे पाच दरवाजे वीस सेंटीमीटरने आज सोळा सप्टेंबरला सकाळी उघडण्यात आले आहे. पाण्याची आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त केला जाऊ शकतो. या दोन्ही नद्यावरील गावांना सतर्कतेचा इशारा आज सोळा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास जिल्हा प्रशासनाने दिला आहे.